आज आपण निजामाची जी अहमदनगर शहराचं जे नाव पडलं अहमदनगर, त्या अहमद यांची समाधी पाहायला नगरमध्ये आलेलो आहोत. नगरमध्येच ही दिल्ली गेटपासून जवळच आहे एक. तर चला तुम्हाला ही विहीर आहे, पाण्याची सोय आहे पाणी पिण्याची. आणि हे बाजूने सगळं सर्व बांधकाम केलेलं आहे. ही प्रवेशद्वार आहे, मकबरा म्हणतात याला. आणि हा मुख्य मकबरा आहे. याचं नक्षीकाम, तर हे नक्षीकाम बघा कशा पद्धतीने केलेलं आहे. चला आतमध्ये जाऊन बघूया आपण. ही पहा मकबरा आहे आणि आतमधून घुंगटचं काम केलेलं आहे. सगळं बारीक नक्षीकाम आहे. हे अतिशय पौराणिक आहे. तुम्हाला मी नंतर सर्व माहिती दाखवणार आहे. अशा पद्धतीचं बांधकाम आहे.
लहानपणी मेन्शन करायची ती.
हे पहा मित्रांनो, हा परिसर आहे तो. आणि याच्यावरची जी नक्षी आहे ती अफाट आहे, अफाट. हे पहा मित्रांनो नक्षीकाम.
ही त्या कबरीच्या बाजूचीच एक वास्तू आहे. याच्यावर बोर्ड नसल्यामुळं माहिती नाही नेमकी काय वास्तू आहे, पण हे पहा, या पद्धतीनं कोरीव काम केलेलं आहे. ही वास्तू कबरीच्या बाजूलाच आहे. ही पण कोणाची तरी कबर टाईपच आहे.
खबर नाही, पण हे आरामाचं स्थान वाटते. ते जे तुम्हाला मधला पॉईंट दिसतोय का, त्याला काहीतरी अटकवलेलं असेल ज्यांनी बसता येईल.
हां, हो. हम्म, आणि हे बघा कसे कोरीव काम केलेले आहेत. तुम्हाला मी दाखवतो हे कधीचं बांधकाम आहे काय ते. चला आपण बघू. हे पहा मित्रांनो, इथं उर्दूमध्ये काहीतरी लिहिलेलं आहे. आता ज्यांना उर्दू येते त्यांना ते वाचता येईल. हे असे चारी बाजूला लिहिलेलं आहे हे उर्दूमध्ये. असं मला काय वाचता येत नाही, त्यामुळं मला सांगता येणार. आणि हे ते मित्रांनो निजाम अहमद शहाचा मकबरा आहे. हा मकबरा गुलबर्गाच्या बहमनी सुलतानापासून वेगळे होऊन अहमदनगरच्या निजामशाहीची स्थापना करून प्रथम शासन करणाऱ्या शासक अहमद शहा चौदाशे नव्वद ते पंधराशे दहा यांचा आहे. यांच्या नावावरूनच या नगराचे नाव अहमदनगर पडले आहे. हा मकबरा सीना नदी किनारी शहराच्या उत्तर पूर्व दिशेस स्थापित आहे. हा मकबरा अहमदनगर येथील उत्कृष्ट भवनांपैकी एक असून यात बहमनी वास्तुकलेची शैली उत्तमरित्या परिभाषित झालेली दिसून येते. याचा परिसर परिसर चतुर्भुजाकार असून चारी दिशांनी उंच भिंतींनी घेरलेला आहे. यात प्रत्येक दिशेस एक प्रवेशद्वार आहे. मुख्य मकबऱ्याची निर्मिती बसाल्ट दगडात उंच चबुतऱ्यावर केलेली आहे. यावरील अर्धगोलाकार गुबं गुंबजाचे बांधकाम विटांनी केलेले असून त्यावर चुन्याचा गिलावा केलेला आहे. या मकबऱ्याचा आकार बारा पॉईंट तेवीस बाय बारा पॉईंट तेवीस मीटर एवढा आहे. याच्या दर्शनी भागाची निर्मिती कमानीमधील आयताकृती रचनेत केलेली असून आयताकृती रचनेत केलेली असून त्याचा वरील भाग आयातीतील छोट्या कमानीच्या पंक्तींना सुशोभित आहे. यावरील पट्टीत किल्ल्याच्या भिंतीवरील भरीव कोंगोरे गुंबजाप्रमाणेच फुगीर मिनार यांची एका एकाआड एक अशी रचना केलेली आहे, जी बहमनी स्थापत्य शैलीचा इशारा करते. या मकबऱ्याच्या दक्षिण पश्चिमेस एक विहीर आहे, जी मी तुम्हाला दाखवली व्हिडिओमध्ये. याचे दक्षिण प्रवेशद्वार सुशोभित आणि गुंबजयुक्त आहे. असे मानले जाते की या स्थानावर हुसेन निजाम शहा पंधराशे त्रेपन्न ते पंधराशे पासष्टचे शिया वजीर शाह ताहिर यांना करबला येथे नेण्याआधी ठेवण्यात आले होते. येथे एक दहा फूट उंच व अठरा फूट चौरस दगडी चबुतरा आहे. या पुरातत्वीय महत्त्वामुळे भारतीय पुरातत्व सर्वेक्षणद्वारा अधिसूचना सत्तावीसशे चार अ दिनांक सव्वीस पाच एकोणीसशे नऊ नुसार हे राष्ट्रीय महत्त्वाचे स्मारक म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. आणि ह्या भिंती तुम्हाला दाखवतो मित्रांनो, हे इंग्रजीमध्ये आहे, हे हिंदीमध्ये आहे आणि या भिंती आहेत त्या अशा पद्धतीच्या एकाडे केलेल्या आहेत.